नमस्कार मित्रांनो, आज 6 जुलै. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी दुपारी आणि दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 6 जुलै. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार वारे बघायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो परिसर आहे नाशिक, अहमदनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये आजही जोरदार वारे बघायला मिळणार आहे. ताशी 15 ते 30, काही भागामध्ये ताशी 35 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोकण विभागातील काही परिसरामध्ये सकाळपासूनच पाऊस जोर धरणार आहे. त्यामध्ये सिल्वासा, डहाणू, पालघर, वाडा, नाशिकचा पश्चिम पट्टा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या भागांमध्ये सकाळपासूनच हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र देखील कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. इतरत्र राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील व जो काही नाशिकचा पूर्व परिसर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये वारे असतील. वाऱ्यामुळे मित्रांनो जे काही पावसाचे वातावरण बनलेले असेल हे वातावरण पूर्वेकडे सरकेल. काही काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी या परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळ्याच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस राहणार आहे. शिरपूरचा आसपासचा परिसर, इकडं बुऱ्हाणपूरचा आसपासचा भाग या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची दुपारनंतर शक्यता आहे. अमरावती भागात देखील मित्रांनो दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अमरावतीचा उत्तरी परिसर, अचलपूर, अकोट, धरणी, वरुड, आर्वी, अमरावती आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता दुपारनंतर आहे. अकोला, खामगाव आणि आसपासच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मोटोला, बुलढाणा या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत मित्रांनो जो काही उत्तरी परिसर आहे या उत्तरी परिसरामध्ये दुपारनंतर ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. या भागांमध्ये तुरळक ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. दक्षिण भागामध्ये आजही पावसाचा जोर कमी राहणार आहे. त्यामध्ये पुणे विभाग तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, मराठवाड्यातील जिल्हे, दक्षिण भागातील बीड, परभणीचा दक्षिण भाग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलक्या पावसाची हजेरी, हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील.
छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये देखील हलक्या सरींची शक्यता आहे. उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. तसेच अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत अमरावती विभागातील बऱ्याच भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता अमरावती, अचलपूर, दर्यापूर, माजोरी, आष्टी, उत्तरी परिसर, मोर्शी वगैरे, चिखलदरा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. कारंजा, वाशिम, यवतमाळ तसेच मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड या भागांमध्ये रात्रीपर्यंत पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळतील. हलक्या ते मध्यम तुरळक भागामध्ये किंवा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. रात्रीपर्यंत नागपूर विभागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात भाग बदलत मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील नागपूर विभागामध्ये बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये आहे. जोरदार पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल किंवा तुरळक भागांमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये या दरम्यान पावसाचा जोर कायम राहणार आहे. मराठवाड्यात देखील रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये हे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आहे, त्यामुळे ठिकठिकाणी मध्यम तर एकदमकडे जातो काही दक्षिण भागातील जिल्हे आहे नांदेड, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये काही काही भागामध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.